रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत काँग्रेस सोडणार नाही हा विषय आता दिल्ली दरबारी गेलाय. काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी देखील विशाल पाटील यांच्या उमेदवारीवर सकारात्मक आहेत. त्यामुळे मंगळवारी दिल्लीतून सांगलीचा निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान कोल्हापूर लोकसभेच्या बदल्यात सांगलीची जागा सोडण्याचा कोणताही निर्णय काँग्रेस अथवा शिवसेनेत झाला नव्हता, असा खुलासा माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केलाय. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना गटाने तेवीसहून अधिक जागांवर दावा सांगितलाय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप रखडत चाललंय. त्यात सांगली लोकसभा मतदारसंघाचा विषय ऐरणीवर आलाय. उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर काँग्रेसमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जाऊ लागलाय. त्यांनी आता दिल्ली दरबारी जागा संदर्भात चर्चा केली आहे. सोनिया गांधी यांनी काँग्रेसने सांगलीची जागा सोडू नये असं स्पष्ट सांगितलंय. रविवारी होळी आणि सोमवारी धुलिवंदन असल्याने चर्चा थांबवण्यात आली आहे. मात्र मंगळवारी सोनिया गांधी थेट शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चर्चा करणार आहेत. त्यामुळे मंगळवारी सांगली लोकसभेच्या उमेदवारीचा घोळ संपण्याची शक्यता आहे. दरम्यान माजी मंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी कोल्हापूरची जागा काँग्रेसला देऊन सांगलीची जागा शिवसेनेला देण्याचा असा कोणताही निर्णय झाला नव्हता असं स्पष्ट केलंय. कौलापूर विमानतळासाठी असलेली सहासष्ट हेक्टर जागा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळात गुजरातच्या कंपनीला विकली होती, असा गंभीर आरोप उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज केलाय. तसेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ही जागा परत मिळवली आणि विमानतळाचा प्रकल्प करण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. ठाकरेंनी स्क्रिप्टेड भाषण न करता सत्यता जाणून घ्यावी असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. सांगली लोकसभा मतदारसंघातून खासदार संजय पाटील यांना महायुतीची उमेदवारी जाहीर झाली. त्या पार्श्वभूमीवर सामंत यांनी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची समन्वय बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. ते म्हणाले, महाविकास आघाडीच्या काळात कौलापूर विमानतळाची जागा गुजरातच्या व्यक्तीला दिली होती. ही जागा पुन्हा ताब्यात घेऊन विमानतळ करण्यासाठी आमदार सुधीर गाडगीळ आणि दिवंगत आमदार अनिल बाबर यांनी पत्र दिलं होतं. त्यानुसार बैठक एम I D C विभागाची लावली. जागेची होणारी विक्री तात्काळ थांबवली. विमानतळासाठी आणखी आवश्यक असणारी जागा ताब्यात घेणं आणि विमानतळ करण्यासाठी आवश्यक असलेल्या बाबींचा अहवाल तयार करण्याच्या सूचना बैठकीत दिल्या होत्या. त्यानुसार सरकारने विमानतळासाठी पाऊल उचललं होतं. ते म्हणाले, जिल्ह्यात लॉजिस्टिक पार्कसाठी केंद्र सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलाय, पण चुकीचा संदेश उद्धव ठाकरे पसरवत असल्याचा आरोप केलाय.
राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प राबवून ठेकेदाराच्या माध्यमातून भ्रष्टाचार करून पैसे कमवण्याचा उद्योग चुकीचा आहे. गरज नसताना शक्तीपीठ महामार्गाचा हट्ट सुरू आहे. शेतकऱ्यांची थडगी बांधून विकासाचे मनोरे आम्हाला नको आहेत. या महामार्गाला विरोध करू, मोजणी अधिकाऱ्यांना हाकलून लावू, प्रसंगी रक्त सांडू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिलाय. शासनाच्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सांगलीवाडी येथे शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात माजी खासदार राजू शेट्टी बोलत होते. मेळाव्याला माजी मंत्री प्रतीक पाटील, दिनकर पाटील, महेश खराडे, कॉम्रेड उमेश देशमुख, सतीश साखळकर आदी जण उपस्थित होते. राजू शेट्टी म्हणाले, राज्यात प्रचंड महामार्ग आहेत. या महामार्गाची कनेक्टिव्हिटी देऊन सर्व देवदेवतांचे दर्शन घेणं शक्य आहे. रत्नागिरी नागपूर महामार्ग या रस्त्याला समांतर आहे. या रस्त्यावर वाहतूक तुरळक आहे. टोल वसुली तोट्यात असल्याचंही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी म्हणत आहेत. मग हा महामार्ग कुणासाठी आणि कशासाठी? त्यापेक्षा दुष्काळी प्रकल्प पूर्ण करा, पाणी द्या, त्यासाठी जमिनी घ्या, आम्ही विरोध करणार नाही. शक्तीपीठला पूर्णपणे ताकदीने विरोध करणार असून जमीन भूसंपादन करू देणार नाही. मोठे महामार्ग बांधताना ठेकेदाराच्या माध्यमातून पैसे कमवता येतात, भ्रष्टाचार करता येतो. त्यामुळे विकासाच्या नावाखाली प्रकल्प राबवला जात असेल तर चुकीचं असल्याचं ते म्हणाले. पलूस तालुक्यातील भिलवडी महावीरनगर रोडवर सरळीजवळ असणाऱ्या सुरेश धन्यकुमार चौगुले यांच्या शेतामध्ये एक महिन्यापासून मोहन सायप्पा हराळे भिलवडी साखरवाडी या मेंढपाळाने तीनशे शेळ्या व मेंढ्या शेतमशागतीसाठी बसवल्या होत्या. शुक्रवारी रात्री झोपण्यापूर्वी मोहन हराळे यांनी शेळ्या मेंढ्यांच्या कळपाभोवती फेरी मारून ते झोपले होते. मध्यरात्रीच्या सुमारास कुत्र्यांचा आणि शेळ्या मेंढ्यांचा मोठा आवाज झाला. त्यानंतर ते जागे झाले. त्यांनी शेळ्या मेंढ्यांच्या कळपाजवळ जाऊन पाहिले असता त्या ठिकाणी काही शेळ्यांची पिल्ले अज्ञात हिंस्र प्राण्याने हल्ला करून त्यांची नरडे आणि पोट फाडल्याचे दिसून आलं. त्यानंतर वन विभागाला फोन करून सदर घटनेची कल्पना दिली असता त्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी चोवीस शेळ्या मयत, पाच जखमी आणि सात गायब असल्याचं मोहन हराळे यांनी वन विभागाच्या निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर वन विभागाच्या वतीने मृत शेळ्यांचा पंचनामा करून त्यांचं शवविच्छेदन करून पंचांसमक्ष मयत शेळ्यांचे दफन करण्यात आले. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उबाठा गटाने sangli लोकसभा मतदारसंघातून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. यावर बोलताना उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले, चंद्रहार पाटील यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने का उमेदवारी जाहीर केली? त्यांच्या उमेदवारीचं सत्य हे आमचा उमेदवार निवडून आल्यानंतर जाहीर करू. त्यांची उमेदवारी योग्य की अयोग्य हे आता मतदार ठरवतील. त्यांच्या विरोधात आत्ताच आक्रोश सुरू आहे, त्यातच त्यांचा पराभव निश्चित असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या वक्तव्याने जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा चर्चांना उधाण आले.
पाकीजा मस्जिद प्रकरणातील हिंदूंच्या घरावरील हल्ले दिवसेंदिवस वाढत आहेत. कुदळे कुटुंबावर झालेल्या हल्ल्याची दखल घेऊन पोलिसांनी हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्याचा सूत्रधार शोधून त्याच्यावर कारवाई करावी, तसेच त्या परिसरातील नशेखोरांवर आणि नशेचा पुरवठा करणाऱ्यांवर तडीपारीच्या नोटिसा काढाव्यात, अशी मागणी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांनी आज केली आहे. पाकिजा मस्जिद प्रकरणातील कुदळे प्लॉट येथील जगदीश कुदळे यांच्या कुटुंबावर मुस्लिम जमावाने हल्ला केल्याच्या निषेधार्थ व आरोपीवर कारवाई करावी अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांनी टिळक स्मारक येथे केली आहे. यावेळी जगदीश कुदळे यांनी त्यांच्या कुटुंबियावर झालेल्या हल्ल्याची माहिती दिली. ते म्हणाले, आम्हाला जातीवाचक शिवीगाळ करून घर विकून जावा, अन्यथा घर पेटवून देऊ अशी धमकी रफिक शेख आणि त्यांच्या कुटुंबियांनी दिली आणि हल्ला करून आम्हाला बेदम मारहाण केली. आम्हाला पोलिसांनी संरक्षण द्यावे, त्या परिसरामध्ये कायमस्वरूपी पोलीस चौकी उभा करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. नितीन शिंदे म्हणाले, जगदीश कुदळे कुटुंबियांच्या पाठीशी शिवशक्ती आणि भीमशक्ती उभी करणार आहे. महारवतन जमीन आणि त्यावर असलेले ट्रक पार्किंगचे आरक्षण अशा जागेच्या व्यवहाराची सरकारने चौकशी करून महारवतन जागा मोकळी करून त्यावर असलेले ट्रक पार्किंग विकसित करावे, यासाठी हिंदू एकता आंदोलन लढा उभा करणार आहे. कोल्हापूरची जागा काँग्रेसला देऊन सांगलीची जागा शिवसेनेला देण्याचा कोणताही निर्णय झालेला नव्हता, असे माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांच्या उमेदवाराची घोषणा केली, हा त्यांचा निर्णय आहे. सांगलीत काँग्रेस लढणार आहे, विशाल पाटीलच उमेदवार असतील आणि ते निवडून येतील असं देखील त्यांनी ठणकावून सांगितलंय. कोल्हापूर येथे आमदार सतेज पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. ते म्हणाले, sangli पारंपरिक पद्धतीने आम्हाला मिळावी ही आमची इच्छा आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी काँग्रेसने कोल्हापूर लोकसभेची जागा घेतली. महाराजांनी काँग्रेसच्या चिन्हावरच निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं होतं, त्यामुळे ही जागा घेतली. मात्र या जागेच्या बदल्यात सांगलीतील काँग्रेसची जागा देण्याचा विषय झाला नव्हता, त्यामुळे सांगलीत काँग्रेसच लढेल. दोन दिवसात याचा सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. तर शाहू महाराज यांच्या माध्यमातून सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा विचार संसदेत जाणार आहे, याचा सर्वांना आनंद आहे. शिवाय वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी शाहू महाराज यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांचे ऋणानुबंध पाहायला मिळालेत. राज्यात वंचित आघाडीचा निर्णय झाला नाही, त्यांनी महाविकास आघाडीबरोबर यावे अशी इच्छा असल्याचे आमदार सतेज पाटील यांनी सांगितलंय.